सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर गाईज, आज तुमचं सगळ्यांचं सगळ्यात आधी सगळ्यांना हॅपी न्यू इयर ऍडव्हान्स मध्ये. सो आजचा व्लॉग आज म्हणजे खूप दिवसांनी मी शूट चालू केलेला आहे. सो आता चला पटापट आपली आज आपण 31st आहे, सो आपण बाहेर तर कुठे आउटिंगला गेलो नाहीये, पण आपण रेसिपी बनवणार आहे. तर रेसिपी असं असणार आहे, आपण मस्त बनवूया चिकन पुलाव, जो झटपट होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण बनवणार आहे चिकन तंदुरी पीसेस, जे आपण एअर फ्रायर मध्ये फ्राय करणार आहे. तो स्टे ट्यून आणि बघा आणि कंटिन्यू राहायचं आहे, स्किप नका करू. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या घरी पण काहीतरी स्पेशल असेल, होप काय आउटिंग पार्टीज वगैरे बऱ्याच काही गोष्टी अरेंज असतील. तर सर्वप्रथम आता आपण स्टार्ट करूया. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, हे आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत 10 मिनिटासाठी. त्याच्यानंतर चला वळूया पुढच्या रेसिपीकडे. आपण स्टार्ट करूया आपली रेसिपी बनवण्यासाठी. तर रेसिपी बनवायला सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपल्याला 2-3 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर आपल्याला पेस्ट बनवायची आहे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूणची. लसूण घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण लसूण साफ करून घेऊया. लसूण साफ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे, 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर ते वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आपण इथे घेतले आहे लसूणच्या पाकळ्या. आता याच्यामध्ये आपण घेऊया थोडीशी कोथिंबीर. तर आता इथे लसूणच्या पाकळ्या झाल्या, ही आपल्याला बरीचशी कोथिंबीर घ्यायची आहे, लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. त्याच्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. सो हे बघा, हे हिरव्या मिरच्या ते तोडून घेऊया आपण. ठीक आहे, हे हिरव्या मिरच्या झाल्या. हे काय आहे, थोडीस पुदिना पण घेऊया. हा थोडासा पुदिना घ्यायचा आहे आपल्याला. हे सगळ्याची पेस्ट करणार आहोत आता आपण. ठीक आहे, थोडासा पुदिना सुद्धा ऍड करायचा आहे ह्याच्यामध्ये. तर आपण घेतली आहे कोथिंबीर, मिरची आणि लसूण. सगळ्यात आधी हे वाटून घ्यायचं आहे. तर भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण ऍड करूया ही कोथिंबीर, त्याच्यानंतर मिरची आणि लसूण आणि पुदिना जो थोडा घेतलाय तो आपण ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचा आहे व्यवस्थित बारीक. तर ह्याच्यामध्ये थोडंसं आलं हे बारीक कापून टाकूया आपण. कांदा असा बारीक चिरून घ्यायचा आहे, टोमॅटो कापून घेणार आहोत आपण. कांदे झालेत आपले कापून, 2 कांदे मी घेतलेत. जर वाटलंच मला कमी पडतंय तर मी अजून घेऊ शकते. तर सगळ्यात आधी आपल्याला टोमॅटो चॉप करून घेऊया. खूप तुम्हाला माझी रेसिपी आवडेल असं तुम्ही सुद्धा ट्राय करा. सो आज तुमच्याकडे पण काहीतरी स्पेशल असेलच 31st निमित्त. तर जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आताच जाऊन लगेच सबस्क्राईब करा.
सगळ्यात आधी तुम्ही इथे बघू शकता मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. इकडे जे आपल्याला पुलावमध्ये चिकन घालायचं आहे ते मी धुवून ठेवलेलं आहे. इथे जे आपल्याला मॅरिनेट करायचं आहे ते चिकन वेगळं 1 किलो आणलंय ते करून ठेवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी मीठ घेतलेलं आहे, इथे चिकन मसाला आहे, इथे घरगुती मसाला आहे, इथे हळद घेतली आणि इथे घेतले बिर्याणी मसाला आणि इथे 2 लिंबू घेतलेले आहेत मी, खडा मसाला घेतलेला आहे आणि इथे दही सुद्धा घेतलेली आहे मी. तर दही आणि इथे बघू शकता कांदा टोमॅटो चॉप करून ठेवलेले आहेत. तर चला आता आपण वळूया हे मॅरिनेट करण्यासाठी. तर मॅरिनेट करण्यासाठी सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, व्यवस्थित जे चिकन आहे ते आपण हे केलेलं आहे, धुवून ठेवलेलं आहे. सो आपण सगळ्यात आधी ह्याच्यामध्ये ऍड करूया 2 चमचे दही. सो आपण 2 चमचे दही घेऊया. ठीक आहे, 3 चमचे टाकले तरी चालेल कारण चिकनची क्वांटिटी जरा जास्त आहे. ठीक आहे, मग त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही सुहानाची चिकन तंदुरी मिक्स मी हे पॅकेट आणलं होतं, हे आपण यूज करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हे ओपन करून घेऊया. सो आपण हे ओपन करूया आता. तर इथे आहे असं, त्याला आता मी ओपन करते. ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळं आहे, तर आपल्याला काही ऍड नाही, नुसतं दही ऍड करायचं आहे आणि ह्याला अर्धा तास आपण मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर इथे बघा आपण जास्त स्पायसी नको आपल्याला, त्याच्यामुळे आपण हे प्रॉपर असं टाकून घेऊया. ठीक आहे, ह्याच्यामध्ये हे आपण टाकलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, थोडंसं हवं तर चवीनुसार मीठ ऍड करूया. ह्याच्यामध्ये मीठ आहे की नाही, सो ह्याच्यामध्ये मीठ नाही आहे तर मीठ आपल्याला ऍड करायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ ऍड करून घेऊया. ठीक आहे, थोडंसं मीठ आहे ना, तर आता व्यवस्थित आपण ह्याला मॅरिनेट करून घ्यायचंय. ज्याच्यातलं पाणी असेल ते काढून घेऊया आपण. ठीक आहे, तर आपण हे आता व्यवस्थित असं कालवून घ्यायचंय, हाताने मिक्स करूया. तर कोणाला हाताने आवडतं तर हाताने, किंवा कोणाला बाकी तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही हँड ग्लोव्ह घालून पण करू शकता, ते तुमच्यावर आहे तुम्ही कसं करताय काय करताय. सो आता हे व्यवस्थित असं मॅरिनेट करून ठेवूया आपण अर्ध्या तासासाठी. निदान आपल्याला अर्धा ते 1 तास आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. सो बघा व्यवस्थित असं कलर सुद्धा आलेला आहे. सो आता ह्याला आपण मॅरिनेट करून ठेवून देऊया साईडला. ठीक आहे, ऑलरेडी मीठ आहे याच्यामध्ये, बरं झालं मी जास्त नाही टाकलं मीठ.
ठीक आहे, तर हे आपण व्यवस्थित मॅरिनेट करून एका साईडला ठेवून द्यायचं आहे एक अर्धा तासासाठी. करणार आहोत पुलावची तयारी. तर पुलावच्या तयारीसाठी आपण सगळ्यात आधी भांडं घ्यायचं आहे, हे व्यवस्थित टोप ठेवून द्यायचं आहे. आपण कुकरमध्ये नाही बनवणार आहे. सो आता मी तुम्हाला ह्याचं साहित्य दाखवते, काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला ते बनवण्यासाठी. तर बनवणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. चिकन अर्धा किलो घेतलंय, मीठ, त्यानंतर लाल तिखट, हळद, त्याच्यानंतर गरम मसाला, त्याच्यानंतर बिर्याणी मसाला आणि ही जी पेस्ट बनवली आहे आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि थोडासा पुदिना ह्यांनी आणि आलं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे घेतलेत काही खडे मसाले. तर आपण घेतलेला आहे ते तेजपत्ता, त्याच्यानंतर फुल, इलायची आणि काळी मिरी, लवंग आणि हे जिरं टाईप ते घेतलेलं आहे. इथे कांदा टोमॅटो व्यवस्थित चॉप करून ठेवलंय. तर सर्वप्रथम आपण आता काय करायचं आहे, आपण रेसिपीकडे वळूया. गरम होत आहे तर त्याच्यामध्ये आपण ऍड करणार आहोत तेल. तेल जास्त घ्यायचं आहे कारण आपला पुलाव खाली लागला नाही पाहिजे. ठीक आहे, आज 31 आज लास्ट आहे, खाऊन घेऊया. उद्यापासून ज्यांचं डाएट वगैरे काय असेल ते कंटिन्यू करू शकता. सो इथे आपलं होत आहे तेल गरम. तेलात आपण टाकूया हा कांदा. ठीक आहे, तेल मस्त खळखळीत गरम झालेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये कांदा ऍड करूया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. हा कांदा व्यवस्थित परतून घेऊया. ठीक आहे, एका बाजूला कांदा आपल्याला परतून होतोय तोपर्यंत आपण हे मसाल्याचं पॅकेट ओपन करते मी. सो आपण बिर्याणी मसाला उघडून ठेवलाय. सो कांदा आपला इथे व्यवस्थित भाजून होतो. सो कांदा आपला एकीकडे भाजून होतो आहे. कांदा आपला व्यवस्थित झालेला आहे. सो ह्याच्यामध्ये आपण ही जी पेस्ट केली आहे ती टाकूया, आलं लसूणची. जास्त नको, तिखट नाही बनवायचं आहे. मस्त असं सुगंध सुटलाय. त्याच्यानंतर आपण जे खडे मसाले घेतले ते ऍड करूया. तमालपत्र ऍड करूया, लवंग, त्याच्यानंतर फूल, वेलची आणि शाही जिरे, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आपला कांदा फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत आपण जे टोमॅटो चॉप केलेले आहेत ते पण व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. सो टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजतो आहे आपला.
परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत लाल मिरची पावडर थोडीशी, तुम्हाला झणझणीत हवं तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर आपण ऍड करणार आहोत घरगुती मसाला आणि चिकन मसाला मी मिक्स केलेला आहे. ठीक आहे, हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत हळद, थोडीशी हळद, जास्त नाही. त्याच्यानंतर आता आपल्याला एक काम करायचं आहे. सगळ्यात आधी म्हणजे आपल्याला हे चिकन व्यवस्थित आपल्याला असं आपण जे चिकन आहे ते आपण फ्राय करून घेणार आहेत. हळद, मीठ आणि थोडासा मसाला टाकून आधी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तोपर्यंत आपलं जे आपण हे जे बनवतो आहे राईस, त्याचा भात थोडासा कच्चा शिजून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला ते चिकन आपण जे फ्राय केलंय ते टाकायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण फ्राय पॅन घेऊया आहे गरम होण्यासाठी. तर भांड गरम होते, त्याच्यामध्ये आपण चिकन आपलं परतून घ्यायचं आहे तेल, हळद, मीठ आणि मसाल्याने. सो आपण जे आता बिर्याणीचं बनवलं आहे ते आपलं सारण बघा व्यवस्थित असं शिजलं आहे बघा. सो आपण जे चिकन आता हाफ फ्राय करणार आहोत ते ह्याच्यामध्ये टाकून मग आपण त्याच्यात राईस टाकायचा, चवीनुसार मीठ आणि आपण त्याला उकळून घ्यायचं आहे. फ्राय करायची तयारी करूया. थोडंसं तेल टाकूया ह्याच्यामध्ये. तेल टाकलंय तर आता आपण हे जे घेतलं आहे ह्याच्यामध्ये आपण ऍड करूया. ही हळद जी आपली उरली आहे ती आपण ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ऍड करूया. ठीक आहे, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट जे उरलं आहे ते टाकूया. व्यवस्थित टॉस करून घेऊया आणि गरम तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. तर हे बघा, मी व्यवस्थित चिकन हे व्यवस्थित मी हळद आणि मीठ लावून आणि थोडंसं लाल तिखट टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. सो आपलं तेल आता गरम झालेलं आहे. सो तेलामध्ये आपण हे एक एक व्यवस्थित सोडूया. ठीक आहे, थोडंसं आपण ह्याच्यामध्ये ऍड करूया आलं लसूणची पेस्ट. ही आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा आणि परतून घ्यायचं आहे आणि ह्याला आता आपण वाफेवर फ्राय करायचं आहे. आज विपुलची इच्छा होती की मी बिर्याणी आणि हे बनवावं म्हणून, खास त्याच्यासाठी हा बेत चालू आहे. सो आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. ठीक आहे, आता वाफेवरती जे चिकन शिजवलं होतं ते शिजून झालेलं आहे. सो आता आपण पुलावची तयारी करूया. सो आपण मगाशी जी फोडणी दिली होती तर त्याच्यामध्येच आपण सगळ्या गोष्टी ऍड केलेल्या आहेत. तुम्हाला माहितीच आहे आपण ह्याच्यामध्ये काय काय ऍड केलेलं आहे. तेल टाकलेलं आहे, गरम मसाला वगैरे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. सो आता ह्याच्यामध्ये आपण ऍड करणार आहोत हा राईस जो आपण भिजवून ठेवला होता. त्याच्यामध्ये राईस ऍड करूया. सगळा नाही, थोडासा हा उद्या होईल आपल्याला. सो हा राईस आपण मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे. राईस मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. ठीक आहे. हे पण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण हे जे चिकन शिजवलं आहे ते टाकूया. हे पण व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. अरे ती मशीन वरून काढ ना त्याच्यातून. तर आता व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. किती मस्त असं लुक वाटतंय. तर 2 मिनिटं आपण ह्याला वाफेवरती ठेवूया आणि मग त्याच्यानंतर पाणी टाकून आपल्याला ह्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. सो 2 मिनिटं झालेली आहेत वाफेवर ठेवून आपण. सो याला व्यवस्थित परतून घेऊया. वरून टाकूया मस्तपैकी थोडासा पुलाव मसाला, बिर्याणी मसाला. परत एकदा ह्याला टॉस करून घेऊया. ठीक आहे. ह्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया. पाणी ऍड करायचं आहे. थोडंसं पाणी सुटणारच आहे कारण आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ऍड केलेला आहे म्हणून. सो व्यवस्थित आपण ह्याला वर खाली करूया, कारण परत आपल्याला चमचा फिरवता येणार नाही कारण बासमती राईस आहे म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण शेवटला ह्याच्यामध्ये लिंबू पिळून टाकूया. परत एकदा मिक्स करून घेऊया आणि हा स्लो फ्लेमला शिफ्ट करून शिजून घेऊया. हे बघा, इकडे स्लो ह्याच्यावरती शिजून घ्यायचं आपल्याला. आता करूया ग्रिलिंग. सो आपण हे काढलेलं आहे.
भांडं आधी धुवून घेतलं मी, कारण बरेच दिवस झाले त्याचा वापर नव्हता म्हणून. सो हे धुवून घेतलेलं आहे. इकडे आपलं चिकन पण व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. सो आता आपण स्टार्ट करूया. सगळ्यात आधी ह्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आपल्याला. खालचा जो बेस आहे त्याला तेल ग्रिल करून घ्यायचं आहे व्यवस्थित. ठीक आहे, हे हाताने आपण पसरून घेऊया तेल पूर्ण भांड्याला. त्याच्यानंतर आपण हे जे चिकनचे पीस आहेत हे व्यवस्थित एक एक करून ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत आपल्याला. तर आणि ह्याच्यावरनं थोडंसं ऑइलिंग पुन्हा एकदा करायचं. तर माझ्याकडे ब्रश नाहीये गाईस, त्याच्यामुळे मला असं करावं लागतंय. ब्रश नक्कीच पुढच्या टायमाला मी यूज करणार आहे, तुमच्याकडे असेल तर नक्की यूज करा. सो आता आपण काय केलेलं आहे, ही जी मशीन आहे ती आपल्याला ऑन करायची आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण हे आता ह्याच्यामध्ये लावूया. लावतं करायचं आहे ते, आणि इथे जे दिलेलं आहे ते आपल्याला किती मिनिट स्टीम करायचं आहे ते. तर सगळ्यात बेसिकली आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपण मिनिट स्टार्ट करूया. तर इथे बघा, जर झाल्यानंतर ग्रीन लाईट ब्लिंक होते. सो आपण इथे करूया 15 मिनिटसाठी आणि 160 डिग्रीमध्ये, सॉरी 120 नाही, 120च्या थोडंसं डिग्रीमध्ये आपण ह्याला हीटिंग करून घ्यायचं. तर 15 मिनिटसाठी आपण हे चालू केलेलं आहे. सो 15 मिनिट्स नंतर आपण बघूया ह्याचं लुक कसं दिसतंय आणि कसं बनतंय ते. ओपन करून बघायचं आहे आणि दुसऱ्या साईडला टर्न करून घेऊया. सो काढलं मी भांड खाली. सो आता आपण ह्याला पीसेसला टर्न करून घ्यायचं आहे. त्याला आता आपण एक एक टर्न करूया. भांड हीट झालंय ते अजून हीटिंग नाही झालं गाईस. तर पुन्हा एकदा आपल्याला डिग्री त्याची वाढवूया आपण, जरा ते ठेवूया. पुन्हा एकदा मिनिट्स मी extend.
Air freshener, sorry, air freshener नाही, आपण ह्याच्यामध्ये बनवणार होतो एअर फ्रायरमध्ये, तर त्याला बराचसा वेळ लागतो आहे. सो आता मी कढईमध्येच फ्राय करायला घेते. सो इकडे बघा, मी कढई गरम करायला ठेवली आहे. हे आहे आपलं marinate chicken. So let's begin गरम करण्यासाठी. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपला बिर्याणी पुलावसुद्धा रेडी होत आहे. स्टीम आली थोडीशी, गरम गरम आहे त्याच्यामुळे. सो इथे हे होतं आहे, इथे हे होतं आहे. सो फायनल लुकला थांबा. मतलब ओपन केलेलं आहे एअर फ्रायरला. तर आपण ह्याला आता जे पीसेस ठेवले तर जरा सांभाळून, खूप जास्त काहीच गरम होतं हे, तर आपल्याला असे पीसेस पलटून घ्यायचे आहेत व्यवस्थित. हे बघा असे. ठीक, हे आपण परत एकदा लावून घेऊया. तर इथे बघा, आपलं चिकन शिजत आहे गाईस. तर फायनल लुक तुम्हाला दाखवते मी. ते भात लागला. सो हॅलो गाईस, तर गाईस तुम्ही इथे बघू शकता, इथे चिकन फ्राय रेडी झालेलं आहे आपलं. इथे माझं कोल्ड ड्रिंक आणि इथे आपला पुलाव. सो हा ब्लॉग आवडला असेल आणि फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
फायनली आम्ही घरच्या घरी पार्टी बनवतो आहे. सो इथे मी चिकन फ्राय केलेलं आहे आणि इथे मस्तपैकी कोल्ड्रिंक, विपुलनी पण त्याच्यासाठी स्टिंग आणलेलं आहे. जेवण तयार झालं आहे. मस्त बसून गप्पा मारूया, वर्षभरात काय घडलं, काय चांगलं घडलं, काय चांगलं नाही घडलं, त्या गप्पा. सो होप तुमचा दिवस पण आजचा खूप छान गेला असेल. तर भेटूया उद्याच्या न्यू इयरच्या व्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून, उद्या आपण मठात सुद्धा जायचं आहे नवीन वर्षाचं. So bye.